नाशिक जिल्ह्यातील लोककलावंत यांची बैठक संपन्न. महाराष्ट्र शाहीर परिषद व मराठी लोकसंस्कृती बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जिल्ह्यातील लोककलावंतांच्या उपस्थितीत लोककलावंतांची बैठक अण्णाभाऊ साठे पुतळा, बीडी भालेकर हायस्कूल शेजारी, नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. यामध्ये सर्व महाराष्ट्रातील लोककलावंतांच्या बहुउद्देशीय संस्थांच्या वतीने महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच या बैठकीमध्ये महाराष्ट्र सरकारने कलावंतांचे मानधन हे 5000 रुपये आणि केंद्र सरकारचे 6000 रुपये असे एकत्रित 11,000 रुपये मानधन कलावंतांना द्यावा. तसेच कलावंतांच्या आरोग्याविषयी कमीत कमी 10 लाखाचा आरोग्य विमा काढून त्यांचा उपचार हा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होईल अशी मदत करावी. तसंच मराठी लोककलावंतांना निवास योजनेतून मोफत घरे देण्यात यावे. अशा विविध मागण्यांसह मराठी लोकसंस्कृती बहुउद्देशीय संस्थेचे विश्वासजी कांबळे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी तमाशा लावणी, मराठी शाहीर भोपे, वासुदेव गोंधळी, पिंगळा देवीचे साठवादक, ढाका वाद्य, पावरा वाद्य, पोवाडा नृत्य, कांबळा नृत्य, हलगी वादक, सनई वादक, संबळ वादक, पावरा नृत्य यांच्यासह सातपुड्यातील आदिवासी कलापेठ सुरगाणा, हरसूल, कळवण या भागातील तळागाळातील उपेक्षित लोककलावंत बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रपती यांनी दाद दिलेल्या लावणी तमासगीर सम्राज्ञी नंदाताई पुणेकर यांच्यासह इगतपुरी येथील लोककलावंत ज्ञानेश्वर वाघमारे, पेठ सुरगाणाचे तात्याबा महाराज, सिन्नर येथील तुळशीराम साळवे, तानाजी भालेराव, निफाडचे कडलक साळवे, दुबेरचे बाळू रामभाऊ वाजे, विवसेन साळवे, युवा नेते नितेश कांबळे, बाळासाहेब कडलक, लक्ष्मण कातोरे, दगडू सांबरे यांच्यासह जिल्ह्यातील शाहीर, तमासगीर, वादक, लोकनाट्य कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यामध्ये महाराष्ट्र शाहीर परिषद व मराठी लोककलावंत परिषद यांच्या संघटनेचं आज बैठकीचं आयोजन होतं. यामध्ये प्रामुख्याने मराठी लोकसंस्कृती बहुजन संस्था, बहुउद्देशीय संस्था यांचंही बैठकीचं आयोजन होतं. यामध्ये प्रथमतः मी नवनिर्वाचित आमचे लाडके या राज्याच्या पदी लोकप्रिय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. त्यांचा आम्ही लोककलावंतांच्या वतीने अभिनंदनाचा प्रस्ताव केला आणि तो आम्ही त्यांचं स्वागतही केलं. त्यासोबत ज्या तळागाळातील लोकांना न्याय देण्याची भूमिका ज्यांनी केली प्रशासनाच्या माध्यमातून, असे आमचे लोकनेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आमचे अजितदादा पवार साहेब यांचंही आम्ही उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याने अभिनंदनाचा प्रस्ताव केला.
खऱ्या अर्थानं या प्रस्तावामागची भूमिका अशी आहे की ज्या सरकारने लोककलावंतांची जाणीव करून 5,000चं मानधन केलं, जे 2250चं मानधन होतं ते 5,000चं मानधन केलं आणि कलावंतांना एक दिलासा मिळाला. आणि आता आमची त्याच्यावरची एक मागणी आहे की केंद्र सरकारच्या मार्फत 6,000चं मानधन दिलं जातं, तर सरकारने अशी धारणा करावी की महाराष्ट्र शासनाने शिफारस करून केंद्र सरकारला कळावं की ते 6,000चं मानधन अधिक हे महाराष्ट्र शासनाचं मानधन असं एकत्रित करून 11,000चं मानधन ह्या दोघांचा हिस्सा करून कलावंतांना द्यावा. त्याकरता कलावंतांची उपजीविका ही त्याचं औषध गोळ्याचे उपचार होतील अशी आमची मागणी आजच्या मीटिंगमध्ये होती. त्याचप्रमाणे आम्ही आज दुसरी मागणी अशी केली की कलावंतांना शासकीय हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. काहींना दीर्घ आजार आहेत, काहींना कॅन्सर असतील, काहींना किडनीचे असतील, काहींना हृदयाचे असतील, काहींना पॅरालिसिस असतील, अशा अनेक व्याधींना सामोरं जावं लागतं राज्यातील कलावंतांना. तर त्यांच्यासाठी 10 ते 15 लाखाचा विमा, हा आरोग्याचा विमा जसा पंतप्रधान योजनेने सामान्य नागरिकांसाठी 5 लाखाचा काढलेला आहे, तसा कलावंतांसाठी सुद्धा काढावा 10 लाखाचा आणि त्यांना सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार द्यावे, त्यांच्या कुटुंबाची सुद्धा आरोग्याची काळजी घ्यावी, या दृष्टीने आमची एक मागणी होती. आणि आमचे कलावंत रस्त्या रस्त्याने जागरण करणारे, गोंधळ करणारे, भोपी असतील, तमाशातले तमाशा कलावंत असतील, त्याचबरोबर ढोलकी वादक असतील, हलगी वादक असतील, लावणी सम्राज्ञ असतील, तमाशा सम्राज्ञ असतील, या सगळ्यांना काही ठिकाणी आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं. मग त्याच्यासाठी सरकारने त्यांना राहण्याची व्यवस्था करावी. त्यांना पालामध्ये राहावं लागतं, भाड्याच्या खोलीमध्ये राहावं, राहण्याची व्यवस्था नाही. ते ज्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून इतिहास घडवला, शिवकालीन इतिहास घडवला, तीच परंपरा पारंपरिक पुढे चालवली, तोच इतिहास पुढे चालवत आणि आज या लोककलावंतांनी ती कला जोपासली पारंपरिक. या लोककलाकारांना मोफत घरं दिली गेली पाहिजेत, ग्रामीण भागात पण दिली गेली पाहिजेत आणि शहरी भागात पण दिली गेली पाहिजे. जेणेकरून आता म्हाडाच्या इथे अर्ज केले जातात 2 टक्केच्या स्कीममध्ये कलावंतांचे, परंतु 15 आणि 20 लाखाचं, 22 लाखाचं घर कसे घेणार? 5,000चं मिळणारं मानधन, तुटपुंज मानधन, सुपारी मिळाली तर मिळाली, नाही तर नाही. तर अशा लोकांना सरकारने मोफत घरकुल योजना राबवावी. जशी पंतप्रधान आवास योजना आहे तशी कलाकारांसाठी स्वतंत्र योजना राबवून त्यांना मोफत घरं देण्यात यावी, अशी आमची मागणी होती. या सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. या सरकारला आमची जाणीव आहे, कलावंतांची जाणीव आहे. राज्यातल्या लोककलावंतांची दखल घेणारं सरकार आलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
पुन्हा एकदा आम्ही एक सांगतो की जिल्हा परिषदेमध्ये समाज कल्याण विभागाकडं मानधनाची योजना होती आणि ती आता ग्रामविकास विभागाकडे गेली. त्यातले काही जे अधिकारी किंवा कर्मचारी असतील ते कलावंतांना व्यवस्थित उत्तर व समाधानकारक उत्तर देत नाहीत. त्याच्यामुळं कलावंत निराश होऊन, हताश होऊन घरी जातात आणि त्यांना शेवटी मानधनाला मुकावं लागतं. तर या योजनेपासून, सरकारच्या योजनेपासून कोणताही कलावंत मुकला नाही गेला पाहिजे किंवा वंचित राहिला नाही पाहिजे, म्हणून प्रशासनाने सहानुभूतीची भूमिका घ्यावी, जिल्हा परिषद प्रशासनाने, आणि त्यांचे मानधन सुरू करावे. आणि 100चा कोटा हा पुरेसा नाही. लोकांची जनजागृती झालेली आहे कलावंतांची. पहिले प्रकरण यायचे 300 कलावंतांचे, आता 900 900, 1000 1000 कलावंतांचे प्रकरण येतात. त्या 1000 कलावंतांमध्ये 100 कलावंत कसे निवडायचे हे कमिटीच्याही आवाक्याबाहेर झालेलं आहे. त्याच्यामुळे तोही कोटा देणार, उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत, सांस्कृतिक मंत्र्यांनाही निवेदन देऊन यावर आम्ही ठोस पावले उचलावी यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत.